तर नमस्कार सर्वांना, सोनालीच्या स्वयंपाकघरामध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आजची आपली रेसिपी असणार आहे झणझणीत मासवड्या, पुडाच्या वड्या या आहेत, ज्यालाच मासवड्या असं देखील म्हणतात. तर खूप झणझणीत आणि खूप टेस्टी अशा इथे मासवड्या बनवून तयार होतात. तर करायला अगदी साधी सोपी रेसिपी आहे. तर त्या अगोदर तुम्हा सर्वांचे sonali special dish या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी सर्व साहित्य मसाल्याचं घेतलेलं आहे. इथे धने जिरे शोप भाजून घेतलेले आहे, खोबरं भाजून घेतलेलं आहे आणि कांदा देखील भाजून घेतलेला आहे. तर इथे आपल्याला एक बॅटर तयार करायचं आहे बेसन पिठाचं. तर त्यासाठी इथे जिरे मोहरीची फोडणी घालून, हळद घालून, चवीनुसार मीठ घालून याच्यामध्ये बेसन पीठ टाकून छान हटवून घेतलेलं आहे. आपण बेसन करतो ना त्यापेक्षा असं घट्टसर आपल्याला ते मिश्रण छान आपल्याला इथे वाफवून घ्यायचं आहे. आणि आपण सर्व जे क मसाले भाजले होते ते इथे मिक्सरमधून काढून घेतलेले आहे. भरपूर असं इथे लसूण देखील होता, लसूण, खोबरं, कोथिंबीर, कांदा, धने जिरे आणि शोप याची याचा मसाला तयार केलेला आहे. तर इथे आपल्याला असं कॉटनचा एक रुमाल घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती असं छान हे पीठ जे आहे ते मळून घ्यायचं आहे, जेणेकरून छान आपला आकार येईल, आपल्याला छान थापता येईल हे पीठ. तर व्यवस्थित छान आपल्याला हे मळून झाल्याच्यानंतर पाण्याचा हात घेऊन आपल्याला असं थापून घ्यायचं आहे हे मिश्रण. आणि याच्यावरती आपण जो मसाला तयार केलेला आहे लसूण खोबऱ्याचा, कांद्याचा, तर तो मसाला याच्यावरती टाकून घ्यायचा आहे. याच्यामध्ये आपल्याला थोडंसं ल काळा मसाला देखील या मिश्रणामध्ये काळा मसाला व मीठ देखील याच्यामध्ये मी टाकून घेतलेला आहे. आणि आता असं आपल्याला छान फोल्ड करत आपल्याला याची मासवडी तयार करायची आहे. आणि मासवडी तयार केल्याच्या नंतर आपल्याला थोडंसं हे थंड करून घ्यायचं आहे, नंतरच आपल्याला याच्या वड्या पाडायच्या आहेत. थंड झाल्याच्या नंतर व्यवस्थित छान वड्या पडल्या जातात त्याच्या. तर आता सर्व साहित्य मी आता अशाच वड्या तयार करून घेणार आहे. तर आता हे थंड झाल्याच्या नंतर आता तुम्ही बघू शकता भरपूर इथे मासवड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तर आता कट करून घेऊयात, लहान मोठ्या अशा मीडियम साईजमध्ये मी इथे या वड्या ज्या आहेत त्या कट करून घेत आहे. तुम्ही खायला असं देखील ह्या मासवड्या खाऊ शकता, पण जर आपण असं तेल मसाला वगैरे लावून जर या मासवड्या जर तयार केल्या तर खूपच टेस्टी लागतात. तर इथे पॅन घेतलेला आहे, जेणेकरून भरपूर अशा आपल्या आपल्याला मासवड्या ज्या आहेत त्या फ्राय करता येतील. तर इथे शालो फ्राय करायच्या आहेत आपल्याला. सर्व बाजूने आपल्याला तेलामध्ये ह्या मासवड्या ज्या आहेत त्या छान फ्राय करून घ्यायच्या आहेत. पॅनमध्ये आपल्याला व्यवस्थित ते अलटीपलटी करता येतात, त्याच्यामुळे इथे पॅन घेतलेला आहे मी.
तर सर्व बाजूने आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून मासवड्या ज्या आहेत त्या चिटकणार नाही किंवा चमच्याच्या साहाय्याने आपल्याला या काढून घ्यायच्या आहेत. तर असं चमच्याच्या साहाय्याने आपल्याला याला पलटी करून घ्यायचं आहे आणि या वड्या तेलामध्ये एकदा फ्राय झाल्याच्यानंतर याच्यावरती आपल्याला मसाला टाकून घ्यायचा आहे. तर मसाल्यांमध्ये उरलेलं जे सारण आहे ते घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये भरपूर असा काळा मसाला टाकलेला आहे, लाल तिखट टाकलेला आहे आणि पाणी टाकून त्याचं छान बॅटर मी इथे तयार केलेलं आहे. आणि आपल्या मासवड्या ज्या आहेत त्या एकदा फ्राय झाल्याच्यानंतर आपल्याला हे मसाल्याचं पाणी टाकून द्यायचं आहे आणि परत एकदा ह्या मसाला देखील तेलामध्ये छान फ्राय झाला पाहिजे. इतपत आपल्याला हे मासवडे जे आहेत त्या तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचे आहेत. तर आता सर्व वड्या ज्या आहेत मी अशाच पद्धतीने छान शॅलो फ्राय करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता तेल असं छान सुटलेलं आहे, याचाच अर्थ आपल्या मासवड्या ज्या आहेत त्या छान शॅलो फ्राय झालेल्या आहेत. तर आता हे आपण काढून घेऊयात आणि याच्यावरती आपल्याला भरपूर अशी ते खसखस टाकायची आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची झणझणीत मासवड्याची रेसिपी नक्की कमेंट करून सांगावं. त्याचबरोबर sonali special dish या मराठी चॅनल नक्की सबस्क्राईब करावं. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करावं. पुन्हा भेटूया असेच एका छानशा झणझणीत खमंग टेस्टी रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय.